प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट या जगामध्ये असाध्य नाही.
अशक्य नाही. बघा श्रीला आता फ्रेंडशिप बँड बांधतात.
बेस्ट फ्रेंड आहे माझा तरी.
होय,
हा.
श्री मला मदत करतोय फुलवाती बनवायला. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज दीप अमावस्या आहे आणि त्यानुसारच मग सगळं routine असणार आहे. तसं तर काल अमावस्या सुरू झालेली आहे आणि आज आहे ती, तर आजच पूजा करायची असं म्हणजे मला तरी जेवढी माहिती मिळाली त्यानुसार, कारण काही जणींनी काल पण ती साजरी केली आहे, परंतु काल सुरू होते आणि आज संपते, तर मग साडेचार चारच्या दरम्यान पर्यंत ते करायचं असं आहे. आणि त्यामुळे मग सगळं जे काही दिवे वगैरे आहेत ते पण क्लीन करायला पाहिजेत. तर झालंय असं की मी गावाकडे जाताना ना जे ऑर्गनायझर आहेत त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे दिवे असतील किंवा मग माझ्याकडे समया पण आहेत, तर त्यासुद्धा आतमध्येच ठेवून देऊन गेले होते मी, कारण ते परत स्वच्छ घासलेल्या काळ्या पडतात ह्या त्या त्यासाठी. त्यामुळे मग माझ्याकडे आता देवाऱ्यात जेवढ्या मोजक्याच आरती समय आणि दिवा वगैरे काय जे आहे मी क्लीन करणार आहे. आणि आजचं routine तुम्हाला पाहायला मिळेलच. फोन येतो एक मिनिट. जसं मी म्हटलं की आज दीप अमावस्या आहे आणि त्यामुळे मग फरशी क्लीन करणं असेल, त्यानंतर umbrtha lepan, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला आज पाहायला मिळतील. तर साहजिकच हे सगळ्याच आपल्या गृहिणींचं असतं, कारण की आपण म्हणतो ना अंधकारावरती उजेडाची मात, किंवा मग अंधार म्हटलं की सगळ्यांनाच आपल्याला भीती वाटते, पण एक दिवा जरी प्रज्वलित केला तर पूर्ण अंधार नाहीसा होतो. स्वच्छता असेल तरच लक्ष्मी टिकेल, म्हणतात ना हात फिरेल तिथे लक्ष्मी. हे तर सकाळी लवकर गेलेले आहेत, त्यामुळे मग मला आता बाकीचं routine तर आहेच, पण आज थोडंसं म्हणजे म्हटलं ना मी की श्रावण महिना आता पुढे सुरूच होणार आणि सण सुरू झाले म्हटलं की त्या अनुषंगानं ती परंपरा ह्या सगळ्या गोष्टी आल्याच आणि ते आपल्या आयुष्यात चैतन्यच घेऊन येतात. त्यानिमित्ताने आपण घर क्लीन करत असतो. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येकच गोष्टीविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि त्या अनुषंगाने सगळे सण आहेत. जसं नागपंचमीला आपण नागाची पूजा करतो, त्याच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करतो. प्रत्येक सणामध्ये काहीतरी एक लॉजिक आहे त्याच्या मागे आणि मग त्याची धर्माशी आणि आपल्या संस्कृतीशी जोड घातलेली आहे, जेणेकरून ते आपण करावं. तर आज दिव्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याला, त्यामुळे मग जे काही दिवे असतील सगळे क्लीन करायचे असतात.
त्यामुळे मग मला शक्य होतं तेवढं तर मी करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे pregnancy मुळे जास्त दगदग काय होणार नाही, पण सण साजरा होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे आणि हो, आज ना फ्रेंडशिप बँड खूप साऱ्या जणी आल्या होत्या मुली, तर ती क्लिप पण मी पुढे जोडेनच.
फ्रेंडशिप बँड
<laughs> तुम्हा सर्वांना माझ्याकडे नाही आहे खरं, पण मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy friendship day. Okay,
थांबो.
तुझं नाव काय आहे ग?
स्वानंदी.
स्वानंदी. आणि तुझं?
माझं सृष्टी.
तुझं?
प्रांजल. आरोही.
तू आमच्या इथे राहत होती ना इथल्या एरियामध्ये?
कटर कुठं आहे ग?
वाव, श्रीचा तर खूपच सुंदर आहे. श्री, तुला पहिला दीदीने बांधलं. आम्हाला आणखी परचेस करायचे. श्रीचे बाबा ड्युटीहून आलास आहे ना बाबू?
कट कर. माझ्या पण व्हॅनमध्येच आहे.
हा, बघा श्रीला आता फ्रेंडशिप बँड बांधतात. मला तर राहिलं ना.
Happy friendship day. Happy friendship day.
Shri, तू दीदीला उद्या व्हॅनमध्ये बांध काय.
Happy friendship
Happy friendship day. एक मिनिट. इकडे एक डेअरी मिल्क आहे. तुम्ही चौघी आहे ना, चार क्यूब होता त्याचे. <laughs> असंच एक एक्स्ट्रा ठेवलेलं होतं. मला आयडिया असती तर मी काहीतरी आणलं असतं अगोदरच. Happy friendship day.
Happy friendship day.
<laughs> मुंह मीठा हो गया. खेळायला वगैरे बाहेर येत नाही का ग तुम्ही? पाऊस असल्यामुळे थोडंसं हे होतं ना.
होय.
<laughs>
बाय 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 काका.
बाय बाय. स्त्रीच्या फ्रेंड्स होत्या काकी, तुम्हाला पण बांधायचं म्हटलं. आणि हे बघा, मला माझ्या कॉलेजच्या दिवसांची, मी ॲज अ टीचर म्हणून जॉब करत होते, ती आठवण झाली. इथून या कोपऱ्यापर्यंत अशा सगळ्या हाताला माझ्या ज्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी होते तर ते बांधायचे की मॅम आम्हाला तुम्हाला बांधायचं म्हणून, तर ती आठवण सुद्धा जागी झाली. तर तुम्हा सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दीपा अमावस्या तर आपण साजरी करणारच आहोत. तर चला आता लागू आपण तयारीला. हो, एवढे सगळे फ्रेंडशिप बँड श्रीला गोली ते पण येऊन.
दोन
ओ my God, हे बघ मला पण.
छान आहे. अंजल दीदीने सगळ्या सगळ्यापेक्षा वेगळे घेतलेत.
हो ना, डिफरंट आहे तिचे.
छान आहेत ना? तू कसले घेणारस?
हम्म. अं, मी
तर आता फरशी क्लीन करून घ्यायची आहे मला, त्यासाठी मी इथं बकेटामध्ये थोडंसं गोमूत्र घेतले, पाण्यात टाकले, त्यानंतर हळदी टाकलेली आहे, त्यानंतर खडा मीठ. त्यांना फरशी पुसून घ्यायची. काही जण लादी पण म्हणतात, आमच्याकडे फरशी पुसून घ्यायची असं म्हणतात. तर त्या पाण्यामध्ये ना शक्यतो हे असं खडं मीठ असतं ना, तर ते टाकलेलं बरं राहतं. तसं तर हे हा पूर्ण पॅकच मी आणलाय ते आपल्या यूट्यूब family मधल्या एक ताई आहेत ज्यांनी मला पर्सनली म्हणजे हे करून सांगितलेलं की शनिवारच्या दिवशी वगैरे तू मीठ भरून ठेवत जा वाटीमध्ये आणि ते काळं पडतं, त्यानंतर पुढच्या शनिवारी ते परत टाकून द्यायचं पाण्यामध्ये आणि नवीन वाटी भरून ठेवायची. आणि हे फरशी पुसण्यासाठी सुद्धा युजफुल आहे.
मग मी फर्स्टमध्ये स्कूलला गेलेलो ना फ्रेंडशिप डेला, पूर्ण एवढा हात भरलेला माझा.
हो. आणि श्री इथं काय बनवतोय?
देवांशला, माझ्या फ्रेंडला.
तुझ्या फ्रेंडसाठी कार्ड बनवतोयस?
हम्म. हम्म.
ऐक एवढं सुंदर फ्रंट पेज दाखव.
हम्म. त्यानं पण बनव मला बनवले, कालच स्कूलमध्ये दिले. हम्म.
हो, कालच दिलंय. बघा हे श्रीने बनवलंय. Happy friendship day Devansh, you are my best friend. हा कलर खूप सुंदर वाटतोय. करा कंप्लीट करा, झाल्यास दाखवू आपण. आता ना इथलं किचन काउंटर क्लीन करून घेते, कारण फरशी तर माझी पुसून झालेली आहे ऑलमोस्ट. ती सुकते तोपर्यंत इकडच्या बाजूला किचन काउंटर क्लीन करायचं चाललंय, कारण की मला आणखी देव पण धुवायचे आहेत आणि शिवाय देव स्वच्छ करताना ज्या समय आरती जेवढं काही साहित्य वरती आहे तर ते पण क्लीन करायचं आहे. शिवाय हे भाजी घेऊन आले होते रात्री, उसावरची शेंग म्हणतात आमच्याकडे याला, तर ती पण धुवून घेतली आणि तिथे साईडला ठेवली आहे. आता किचन काउंटर वगैरे छान क्लीन झालं आहे, तर हे सगळे देवाऱ्यातले देव आणि आरती समया जे की छोटे छोटे दिवे असतात किंवा मग नैवेद्याचं छोटं ताट असतं, तर ते सगळं घेऊन मी इथं पितांबरीच्या मदतीने क्लीन करते. आता तसंही पावसाळा असल्यामुळे तर खूप लवकर असं काळपट पडतात तांब्या पितळेची भांडी, तर त्यामुळे चिंचेनं पण खूप लवकर निघतात आणि रांगोळीने सुद्धा काही जण घासतात. जवळपास अगदी दोन वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, तांब्या पितळेची भांडी आपण घरच्या घरी कशी छान चमकवू शकतो याविषयीचा, पण त्याला थोडा वेळ लागतो आणि तितका वेळ नाही आहे, त्यामुळे मग मी आता ही साधी मेथडच यूज करते. दिवे वगैरे जे आहेत ना, म्हणजे जसं की ही समई, तर ह्याचा एक जोडी आहे पण ती आतमध्ये ठेवलेली आहे आणि खूप पॅकिंग वगैरे केलं, त्यामुळे जे वापरातले आहेत तेच मी आता क्लीन करायला घेतलं. आणि ह्याच दोन वरती जास्त तर वापरात असतात. शक्यतो कुठल्याही लहान मुलांना पाण्यात खेळायला खूप आवडतं, म्हणजे अशी पाण्यातली काही कामं असतील तर मग ते मध्ये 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 करतात. म्हणून मग मी त्याला पाणी काढून दिलं आंघोळीसाठी, म्हटलं तू आंघोळ करून घे आणि तोपर्यंत मी माझं इथलं काम आवरते म्हटलं. आणि त्यानंतर मग मी क्लीन करून घेऊन परत कपड्यांनी लगेचच त्या समया आणि आरत्या कोरड्या करून पण घेतल्या. कसं आहेस तू?
खूप छान आहे. आणि आज माझ्या थोड्या मैत्रिणी आलेल्या, अ, तर त्यांनी मला खूप साऱ्या फ्रेंडशिप बँड बांधल्या.
फ्रेंडशिप बँड आणि मला पण बांधलं सोबत श्री बरोबर.
हा,
आता पाऊस येतोय खरं तर, आणि श्रीची शंभो वगैरे झालेली आहे मस्त, है ना बाबू? किती छान वाटतोय बघा. आज फ्रेंडशिप डे आहे, तर तुम्हा सर्वांना happy friendship day.
Happy friendship day.
Yes. आणि बाहेर पाऊस सुरू आहे. आणि पप्पा कुठे आहेत?
ड्युटी.
ड्युटीला. आणि आज संडे आहे, तर बघूया आता काय काय. आणि आज ना श्री दीप अमावस्या पण आहे.
Dip amavashya.
हा, दिव्याची पूजा करतो आपण दरवर्षी तशी दिवे लावून.
हा, आपल्याकडे दिवे आहेत ना खूप सारे.
हा, मग आपण ना छानपैकी त्याची पूजा करू. मला मदत करशील?
हो.
ओके. बाकी सगळी तयारी तर तुम्ही पाहिलेली आहेच, आणखी काही राहिलेली आहे तर दिवे वगैरे करून दिव्याची पूजा झाली की त्यानंतर मग मी बाकीचं जे काही स्वयंपाकाचं वगैरे routine आहे तर ते कंप्लीट करते. कारण ॲट the same time भूक पण वेळच्या वेळी लागते, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी करणंही गरजेचं आहेच. शिवाय आज सुट्टी आहे, रविवार असल्यामुळे श्री पण घरी आहे आणि त्याची मस्ती गोंधळ सुरूच असतो, मध्ये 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 करत असतो तो. umbrtha lepan करायचं आपल्याला आणि त्यासाठी काही गोष्टी मी महाद्वार रोडच्या तिथून खूप अगोदरच घेतलेल्या आहेत आणि ह्या एकदा घेतलेल्या बरेच दिवस जातात, जसं की केशर अष्टगंध असेल किंवा मग हे अशा पद्धतीने चंदन असेल, तर गोमूत्र ह्या गोष्टी खूप गरजेच्या पडतात. त्यासोबतच आपलं जे गुलाबजल असतं ते, हे काहीही नसेल तरी हळदीचं लेपन साधं आणि गोमूत्र जरी वापरलं तरी चालतं. हे मी तुमच्याकडनं शिकली आहे. सुरुवातीला मला यातलं काहीच माहीत नव्हतं, पण मागच्या दोन वर्षात ज्या काही गोष्टी थोड्या थोड्या माझ्यात सुधारणा दिसतात तर त्या खरं तर तुमच्यामुळे आहेत. कारण ऑब्वियस आहे की तुम्ही जेव्हा सांगितलं, त्याच्या मागची शास्त्रीय कारणं सांगितली, ते जेव्हा मला पटलं, रुचलं, तेव्हा मग मी ते अंगीकारायला सुरुवात केली. त्यामुळे मग मला तरी त्याचा बऱ्यापैकी फायदाच वाटतो, कारण बरीच पॉझिटिव्हिटी जाणवते. तर चला आता उंबरठा लेपनची तयारी करू. उंबरठा लेपनासाठी या इथं एक चमचा हळद घेतली आहे मी, त्याच्यामध्येच अर्धा चमचा अष्टगंध टाकते, सुगंधी अष्टगंध. त्यानंतर त्याच्यामध्ये चंदन, त्यासोबत गंगाजल, म्हणजे कुठल्याही तीर्थक्षेत्राच्या नदीचं पाणी तुम्ही तिथे वापरू शकता. आता इथं पंचगंगा नदीचं माझ्याकडे मी आणून ठेवलेलं आहे तर तेच यूज करते. शिवाय थोडंसं याच्यामध्ये तुम्ही गुलाबजलसुद्धा टाकू शकता आणि हे मिक्स करून घ्या.
आणि पण माझा अगोदर
आज तर किती उशीर झाला,
हा, तर महत्वाचा बंदोबस्त होता त्याच्यामुळे.
पाऊस लय मोठा आहे.
पाऊस चालूच आहे दररोज.
श्री पडशील. काय म्हणलात?
बेस्ट फ्रेंड आहे माझा तरी.
होय,
मला माझ्या फ्रेंड सारखी आणती.
हा.
लहान मुलांना या गोष्टीचा खूप आनंद असतो है ना.
हम्म. हम्म.
बघ,
तू मम्मीला घाल.
मी यशची बेस्ट फ्रेंड.
तर चला आता मी फुलवाती करून घेते ह्या अशा पद्धतीने. जे दिवे असतात कणकीचे तर त्यासाठी गूळ घालून कणिक पण मळून घेतली आहे. आता ती छानपैकी मुरत आली असेल तर आता ती पण म्हणजे मी कशा पद्धतीने मळायची काय हे गेल्या वर्षी त्याच्या अगोदरच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये पण शेअर केलं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी तेवढं डिटेलमध्ये शेअर नाही केलं आहे. तर तुम्ही प्रिव्हियस व्लॉग पाहू शकता, म्हणजे त्यामध्ये प्रॉपर रेसिपी मी दाखवलेली आहे कणकेची. कणकेचे दिवे पण करायचे आहेत, पण अगोदर फुलवाती करून घेते. आणि योगायोगाने घरगुती साजूक तूप आहे. हे काम ना आमच्या घरात अक्का करायची पूर्वी, कधी वात करायची वेळच आली नाही. म्हणजे वळीव वाती असू देत किंवा म्हणजे अशा धागे काढून असतात ना त्या असू देत किंवा मग हे अशा फुलवाती असू देत. श्री मला मदत करतोय फुलवाती बनवायला. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी खरं मुलांसमोर जेव्हा करतो त्याचा खूप इम्पॅक्ट पडतो. सुट्टी आहे म्हणून मग अगोदर मी जेवणाचं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग हे जे काही उंबरठा लेपन असेल किंवा बाकीची cleaning आणि त्या गोष्टी करायला घेतल्या. कारण का एकतर स्त्रीची मध्ये मध्ये खूप जास्त होते आणि हे कधीही अचानक जेवायला आले तर मग त्या सगळ्या गोष्टी अरेंज व्हाव्या याकरिता. चला आता आपण उंबरठा लेपन करून घेऊ. ज्यावेळेस फरशी पुसून घेतलेली ना तर त्याच वेळेस मी उंबरठा पण पुसून घेतला होता, पण परत एकदा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर मग त्याच्यावरती आता हे उंबरठा लेपनासाठी जे काही आपण एका वाटीमध्ये साहित्य घेतलं होतं तर ते सगळं व्यवस्थित असं पसरवून घेते. खरं तर उंबरठा लेपनाचं महत्त्व मला अगोदर एवढं काही माहिती नव्हतं. पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही माझा व्लॉग पाहिला असेल दीपा अमावस्येचा तर त्याच्यामध्ये मी उंबरठा लेपन केलं नव्हतं, पण गेल्या वर्षीपासून मी करते कारण मला त्याचं महत्त्व पटलं, कुठेतरी त्याची अनुभूती पण आली. कारण पॉझिटिव्हिटी खरंच खूप जाणवते आणि लक्ष्मीचं स्वागत आपण उंबरठ्यापासून करत असतो आणि तिने आपल्या घरात कायम वास करावा यासाठी उंबरठा नेहमी छान स्वच्छ असला पाहिजे, घर स्वच्छ असलं पाहिजे. म्हणतात ना की लक्ष्मी खूप चंचल आहे, आज इथे तर उद्या तिथे, तर तिचं जे काही स्थैर्य आहे किंवा तिला टिकवून ठेवणंसुद्धा खूप चॅलेंजिंग असतं. त्यामुळे मग या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर आठवड्यातून एकदा वगैरे असं वार ठरवून केलं तर त्याचा खरंच फायदा होतो. आता इथे ना तुपाचे दिवे आपण प्रज्वलित करणार आहोत आणि त्यासाठी साजूक तूप आहे तर ते मी टाकलेलं आहे इथं आरतीमध्ये. तर उंबरठा लेपन झालंय, रांगोळी काढून झाली आहे छान. आता आता दिवे प्रज्वलित करूया आपण. किती छान वाटते ना.
मुरली आता आता मी कणकेचे दिवे बनवते. सकाळी चपात्यांसाठी कणिक मळतानाच मग मी गूळ घालून थोडीशी वेगळी कणिक मळून ठेवली होती, जी छान आत्ता सगळं काम होईपर्यंत मुरली आहे. आणि पूर्वीच्या काळी ना या दिवसांमध्ये खूप जास्त पाऊस वगैरे व्हायचा आणि मग लाईट नसायच्या, तर त्यावेळी दिवे प्रज्वलित केले जायचे. त्याचा एक आणखी उद्देश हा पण होता की घरामध्ये ऊब निर्माण व्हावी. दुसरी गोष्ट ही पण की छोटे छोटे जे काही जीवजंतू असतात, जे आत्ता पावसाळ्यामध्ये थोडंसं जास्त त्याचं प्रमाण असतं, तर ते दिसावेत त्या उजेडाने आणि जे काही आजार वगैरे होतात, साथीचे आजार, तर त्यापासनं थोडंसं ते प्रिव्हेंट केलं जावं याकरिता. आणि या अमावस्येला गतहारी अमावस्या असं म्हणतात. त्या अगोदर ती कष्टहारी अमावस्या अशी होती, कारण की लावणीची कामं शेतामध्ये भरपूर सारे कामं असायचे पेरणीचे आणि त्यानंतर मग पाऊस यायचा आणि त्यानंतर आत्ता कष्ट हरणारी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये थोडं काम कमी असतं तुलनेने शेतकऱ्यांना, तर त्याला कष्टहारी अमावस्या असं म्हटलं जाऊ लागलं. आणि त्यानंतर अपभ्रंशाने गतहारी आणि मग गटारी असं त्याचं वेगवेगळं नामकरण झालं. तर कुठलाही सण उगीच असाच नाही आहे, त्याच्यामागे खूप छान असं लॉजिक आहे आणि ते आपण सर्च केलं तर आपल्याला माहिती. दिवे बनवून झालेत आपले. आता मी सगळं साहित्य घेऊन बसले इथं खरं तर, कारण एक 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 चक्रा करायच्या म्हटलं तर खूप पाय दुखून येतात आणि सारखं उठबस पण होत नाही. त्यामुळे आता इथं तूप गरम करून आणलंय, कारण की घट्ट तूप घातलं ना तर ते वितळायला परत प्रॉब्लेम येतो. खरं सांगू, हे अनुभवाचे बोलत. मी या अगोदर दोन आरत्या लावल्या होत्या ना उंबरठ्याच्या बाजूला, त्यावेळी मी घट्ट तूप घातलं पण ते लवकर प्रज्वलित होत नव्हतं. त्यानंतर मग मी तूप वितळवून आणलं आणि ते घातल्यानंतर मात्र मग फुलवाती पण छान पटापट प्रज्वलित व्हायला लागल्या. आणि तुम्हीच मला सांगितलेलं की जेव्हा दिव्यामध्ये आपण वाती घालतो तर त्या दोन असाव्या, म्हणजे हातावर वळलेल्या, आणि फुलवात असेल तर ती एक लावली तरीही चालते. त्यामुळे मग आता ती दुरुस्ती मी केलेली आहे, तुम्ही नोटीस केलं असेल तर. तर आता हे सगळे दिवे मी इथं छानपैकी मांडून घेते. त्या दिवशी आपल्याला रिसीव्ह झालेली ही रांगोळी आहे ना, ती मी आज लावते इन्स्टंट. श्रीला इथं साईडला बसवल्याचा फायदा, तो एक एक फूल अर्पण करतोय प्रत्येक दिव्याला, जोपर्यंत मी रांगोळी काढते तोपर्यंत. म्हणजे रांगोळी मी अशी हाताने आता नाही काढणार आहे, जस्ट मांडून ठेवणार आहे समोर. आणि ही खूप जास्त ॲडजस्टेबल आहे, तर तुम्हाला मागवायची असेल तर मी प्रिव्हियस ब्लॉगमध्ये ताईंचा नंबर पण दिलेला आहे स्क्रीनवरती, तो तुम्ही नक्की चेकआउट करा, ज्याच्यामध्ये आपण फिश फ्राय बनवलं होतं. तर आता श्रीला पण इथं छानपैकी टिक्का लावला आहे. आणि आपण मुलांना थोडंसं इन्व्हॉल्व करून घेतलं ना, त्यांना थोडंसं गोडीत घेतलं की खूप चांगल्या पद्धतीने ते इन्व्हॉल्वमेंट दाखवतात किंवा आपण जे काही करतोय त्याविषयी अजून कुतूहलाने विचारतात.
काय?
प्रयत्न केला ना तर वाळू असते ना, त्याचे जर कण रगडले तर तेल सुद्धा गळू शकतं.
हम्म. हम्म.
म्हणजे
त्याचा अर्थ काय माहितीये का?
हम्म.
की कष्ट केल्यानंतर
कुठल्याही ह्याच्यामध्ये जरी गोष्ट असेल
वाळूमध्ये तेल असती
नसतंय, पण सांगायचा उद्देश
नसते, पण त्याचा म्हणण्याचा अर्थ आहे तसा रे. प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट या जगामध्ये असाध्य नाही.
अशक्य नाही,
सगळं काही आपण साध्य करू शकतो बा.
करू शकतो. आज श्रीने मला ना खूप मदत केली आहे आणि अगदी काळजीपूर्वक करत होता तो. मी सगळं व्यवस्थित ऐकलं आणि बघा हे किती पटकन होते रांगोळी आणि ॲडजस्ट पण करता येते. सेंटरला नाही झालं तर थोडीशी अशी घेता येते, थोडी अशी, है ना. तर त्यामुळे हे मला खूप सोपं गेलं आज. आरती करून घेऊ आपण. आजच्या या दीप अमावस्येच्या निमित्ताने आपण देवाजवळ प्रार्थना करू की सगळ्यांच्या आयुष्यातलं जे काही तिमिर अंधकार रूपी दुःख आहे ते दूर करून अशा सुंदर तेजोमय दीपांसारखं, दिव्यांसारखं प्रत्येकाचं आयुष्य उजळून टाक आणि आरोग्य, सुख, समृद्धी, त्यासोबतच वैभव सगळ्या गोष्टी प्रत्येकाला लाभू दे. आणि स्त्रीलासुद्धा मी तेच सांगत होते की बाळा, जेव्हा आपण इतरांसाठी प्रार्थना करतो तर त्यावेळी देव आपल्याला भरभरून देत असतो. त्यामुळे कधीही इतरांसाठी देताना किंवा मागताना कंजूशी करायची नाही, कारण की जेवढं आपण देतो त्याच्या दुप्पट तिप्पट देव आपल्याला देत असतो. सो ही भावना खूप गरजेची आहे. छानपैकी आमची दीप अमावस्या साजरी झालेली आहे, umbrtha lepan आणि सगळ्या गोष्टी.
तर आता आमची पूजा पण खूप छान झाली.
मी पाया पडतो.
पूर्वी हे एवढं काही देवाला मानत नव्हते, पण आत्ता त्यांच्यामध्ये सुद्धा खूप बदल झाला आहे. आणि कधी नव्हे ते मी त्यांना घरामध्ये सगळीकडे
प्रसन्न वाटतंय ना?
हो.
धूप हे करताना पाहिले, नाहीतर एरवी फार फार तर खूप झालं तर दर्शन तेवढं करतात आणि बाकी काही जास्त नाही.
आकाच्या साईडलाच खाते.
तर जेवण बिवण आटोपलं ह्यांचं.
हो.
आणि कसं वाटतं घरात, प्रसन्न वाटतं की नाही ज्या ज्या दिवशी पूजा किंवा असं काही सणवार असतो तेव्हा?
हम्म. ते दिवे वगैरे लावल्या घरात वेगळंच वातावरण निर्माण होत आहे ना.
आज ना गतहारी अमावस्या आहे खरं तर, पण त्याचा अपभ्रंश होऊन वेगळ्या पद्धतीचं स्वरूप त्याला प्राप्त झाले, गटारी अमावस्या असं पण काही है ना.
नाही, सगळीकडेच गटारी अमावस्याच म्हणतात.
<laughs> म्हणजे खरं तर दिव्याविषयीची कृतज्ञता किंवा प्रत्येक वाईट गोष्टीवर ओव्हरकम करण्यासाठी एक कुठेतरी आपल्याला मोटिवेशन म्हणून असे सण आहेत खरं तर.
<laughs> हो. बघा दिवसा प्रत्येक हा
पण ते
उत्साह किंवा मग आपल्या ह्याच्या मनावरची मळव आहे ना, अशामुळे निघते.
आहे
नेचरशी ना आपल्या सगळ्या गोष्टीशी रिलेटेडच आपले सण आहे.
असं माझ्या वाचनात आलं होतं बरं का, जर माझं चुकत नसेल तर. तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल गतहारी अमावस्येविषयी किंवा दीपामावस्येविषयी तर कमेंट बॉक्समध्ये
हम्म.
गटारी अमावस्या असते ना,
नक्कीच सांगा, है ना.
हम्म.
गतहारी असते बाळा, पण बरेच जण
गटारी
हम्म.
त्याला गटारी अमावस्या असं म्हणतात.
गटारी.
हो.
आणि मग ते नॉनव्हेज ह्या त्या गोष्टी आज का बरं, तर उद्याच्या दिवसापासून श्रावण महिना,
इथं श्रावण आहे, श्रावण मध्ये बरेचसे म्हणजे
उद्या श्रावण.
उद्यापासून श्रावण महिना सुरू. आमच्यातच नाही, सगळेच आपण हे फॉलो करत असतो.
पण तेच एक महिनाभर खायचं नाही म्हणून आजच खाऊन घ्यायचं अशी पण प्रथा पडलेली आहे. <laughs> हा.
म्हणजे आजचा एक शेवटचा दिवस तर चला असं म्हणून इयरला एकतीस डिसेंबरला सेलिब्रेशन वगैरे असं तशा टाईपचं ते थोडं.
हो. <laughs> अं, काय काय व्हायलंय, बऱ्याच गोष्टी चुकीच्या बी गोष्टी याच्यामध्ये का लोक त्याच्या पाठीमागे लागलेले आहेत.
हॅपी फ्रेंडशिप डे आणि for you Devansh,
You are my
best friend.
greeting cards तयार केले त्यानं. <laughs> हा, पण बघितले.
हे फर्स्ट बघा असं.
<laughs> तर लय आवड आहे आर्ट मध्ये, आर्ट क्रिएटिव्हिटी, अशा क्रिएटिव्हिटी घरात पडलेल्या आहेत ना भयानक, कशापासून काय पण बनवते.
आवरून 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 मी तर वैतागले.
हो ना.
तर आत्ताच हे दोघं जण आलेत बाहेरून, कारण काहीतरी श्रीचं उद्या फ्रेंडशिप बँडच्या काही गोष्टी आणायच्या होत्या
आणि मी गाडीवर
हो.
आणि मी गाडीवर बसत बसत गाडीमध्ये हात घालून खात होतो.
है ना. पाऊस होता ना, पाऊस.
हा, पाऊस अं, कमी जास्त कमी जास्त जाताना होता, येताना आता कमी होता.
हम्म.
तर आता जेवण वगैरे झालेत आणि श्री इथं बघा pregnancy पिलोवर माझ्या कोण कोण अतिक्रमण करते.
आणि श्री झोपला आहे. <laughs> मेन तर याच आहे.
हा एक मेंबर, हा एक मेंबर.
<laughs> माझं काय नाही, श्रीचं अतिक्रमण असतं.
आणि मला तर कधी घेतली तसं एकदा का दोनदा पण नाही मिळाली वापरायला.
चुकतंय ना तुझं, तू का देतेस का?
पण
अं, ती कस करते, स्त्रीला आवडते.
आजचं छानपैकी दीपा अमावस्येचं पण आपण सेलिब्रेशन केलेलं आहे आणि आज श्रीने सुद्धा खूप छान इन्व्हॉल्वमेंट दाखवली. योगायोगाने सुट्टी होती आणि मला पण छान वाटलं की तो या सगळ्यात सगळ्याचा पार्ट होऊ पाहतोय.
हा. हो.
कमीत कमी मुलं ऑब्झर्व तरी करत असतात, निरीक्षणातून बरंच काही शिकतात.
हो.
त्यामुळे पण आपण सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपल्या नेक्स्ट जनरेशनला ती लिगसी आपण पास ऑन करू शकू. आणि नुसतंच म्हणजे शिक्षणातच नव्हे तर आपल्या ज्या परंपरा आहेत, आपले जे काही संस्कार किंवा ज्या चालीरीती आहेत, रूढी आहेत, त्या पण त्यांना समजणं गरजेचं आहे. सो आता सकाळी लवकर उठायचं, उद्या शाळा आहे, यांना झोप येते, मला थकवा पण खूप आला.
हो. आणि
आज तर व्लॉग मी चक्क अकरा वाजता दिलाय, रात्रीच्या अकराला दिलाय, तर त्यासाठी क्षमस्व.
<laughs>
पण तो श्रावण सुरू झाल्यानंतर देण्यात अर्थ नव्हता, नॉनव्हेजचा होता.
हा.
आणि परत काही जणांचे गैरसमज खूप वेगळे होतात की श्रावणातच तुम्ही नॉनव्हेज खाल्लं की काय, त्यामुळे तो म्हटलं चालू अथवा कोणी पाहू नाही पाहू, पण तो एकदा देऊन टाकू.
हा.
सो
हो, एकदा आता श्रावण सुरू झालं की आपण काय नॉनव्हेज वगैरे खात नाही.
हां, सो चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सांगा. होप आवडला असेल, आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि येस शेअर करायला पण विसरू नका.
हो.
भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.